Good evening friends, सर्वांचे Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. नेहमीप्रमाणे आपल्या सर्वांसाठी जे जे काहीतरी नवीन शिकू इच्छितात अशा सर्वांसाठी आज पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. त्या व्हिडिओचे शीर्षक आहे, विद्यार्थ्यांनी मराठी भाषा शिकण्यासाठी पाया कसा पक्का करावा. तर आपल्या मनामध्ये प्रश्न निर्माण होऊ शकतो की यात काय शिकण्यासारखं किंवा या व्हिडिओमध्ये काय बघण्यासारखं, असे अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये उपस्थित होऊ शकतात. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रो, आपला जन्म झाल्यानंतर अवघ्या तीन ते चार वर्षांनी आपण काहीतरी अक्षर पुटपुटायला लागतो मराठीतील. त्या अक्षरांचे रूपांतर शब्दांमध्ये होतं, शब्दांचे रूपांतर वाक्यामध्ये होतं, वाक्यांचं रूपांतर एक परिच्छेद, ज्याला मराठीमध्ये उतारा म्हणतो आपण, त्याच्यात होतं. आणि त्या उतार्यांचं रूपांतर एखाद्या धडामध्ये किंवा एखादा पाठ असतो मराठीचा, धडा किंवा पाठ, त्याच्यामध्ये त्याचे रूपांतर हो शक होतं. आणि कालांतराने अनेक धडे किंवा पाठ एकत्र आल्याने एक पुस्तक तयार होत असतं. आजूबाजूला आपल्या जन्मापासून तर शाळेत शिकत असताना आपण आपल्या आईवडिलांकडून, कुटुंबातील प्रत्येक सदस्यांकडून, आपल्या आजूबाजूला राहणाऱ्या लोकांकडून, आपल्याला शाळेत शिकवणाऱ्या सर्व शिक्षकांकडून आपण मराठी ऐकत असतो, मराठी बोलत असतो, मराठी लिहित असतो आणि त्याचा आपण दैनंदिन जीवनात उपयोग करून सराव करत असतो. पण तरी सुद्धा इयत्ता पहिली तर चौथीच्या विद्यार्थ्यांना जर सोडलं, इयत्ता पहिली तर चौथीच्या विद्यार्थ्यांना जर वगळलं, तर पाचवी पासून पुढे बरेचसे विद्यार्थी असे आहेत आज पण की त्यांना मराठी लिहिता येत नाही, बोलता येत नाही, वाचता येत नाही. बघा, प्रत्येक भाषेला किंवा प्रत्येक नवीन विषय किंवा एखादी गोष्ट जर आपल्याला शिकायची असेल तर प्रत्येक गोष्टीला एक पाया असतो, प्रत्येक गोष्टीला एक गाभा असतो. तो गाभा किंवा तो पाया समजून घेतल्याशिवाय कोणतीही भाषा किंवा कोणताही विषय आपण समजू शकत नाही. मग दररोज जर आपण मराठी बोलत असणार, मराठी वाचत असणार, तरी सुद्धा बऱ्याच वेळाला आपल्याला मराठी लिहिता येत नाही, बोलता येत नाही, वाचता येत नाही. म्हणजे थोडक्यात भाषेचे जे काही कौशल्य आहेत, श्रवण, वाचन, लेखन, भाषण, बरोबर आहे की नाही? त्या कौशल्यांमध्ये कुठेतरी आपण कमी पडतो आणि आपण एक एक वर्ग जसं पुढे जातो, पहिलीतून दुसरीला, दुसरीतून तिसरीला, तिसरीतून चौथीला, चौथीतून काही वर्षांनी दहावीला, अकरावीला, बारावीला आणि त्यापुढील महाविद्यालयीन शिक्षण. मग महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झाल्यानंतर सुद्धा आपण एखादा अहवाल लिहितो, एखादा माहिती लिहितो, एखाद्या विषयावर आपण लिखाण करत असतो, तर त्या वेळेला आपल्याला पाहिजे तशी, अपेक्षित अशी मराठी लिहिता येत नाही. मग असं का होतं की विद्यार्थी जेव्हा शाळेत जातो तर शिक्षक जेव्हा शिकवतात तर विद्यार्थ्यांनी आवर्जून लक्ष दिलं पाहिजे. आणि विद्यार्थी जर आवर्जून लक्ष देत नसेल तर एक आई वडील म्हणून आपली पण एक नैतिक जबाबदारी आहे की आपला मुलगा किंवा आपली मुलगी शाळेतून काय शिकून येतात, तिला किंवा त्याला मराठी वाचता येते का, लिहिता येते का, बोलता येते का, जोड शब्द तयार करता येतो का, या प्रकारचे निरीक्षण आपण केलं पाहिजे. पण यामध्ये जेवढी जबाबदारी विद्यार्थ्याची आहे, यामध्ये जेवढी जबाबदारी त्याच्या आई वडिलांची आहे आणि त्याच्या पलीकडे कितीतरी पटीने जबाबदारी ही शिक्षकाची आहे. मग विद्यार्थ्यांचं जर मराठी भाषेचा पाया पक्का करायचा असेल विद्यार्थ्यांना तर पहिली गोष्ट काय करायला पाहिजे, इथं एक पहिला टॉपिक मी लिहिलेला आहे, माझ्या शब्दामध्ये मी ती नोट्स तयार केली आहे, पायाभूत गोष्टी. मग या पायाभूत गोष्टींमध्ये विद्यार्थ्याला काय यायला पाहिजे किंवा काय शिकवलं गेलं पाहिजे, आणि शिकवलं गेलं असेल तर विद्यार्थ्याला येतं की नाही हे पण पाहिलं पाहिजे, राईट. आता पहिली गोष्ट विद्यार्थ्याला यायला पाहिजे मराठी वर्णमाला. समजा मी मराठी शिक्षक आहे तर एक मराठी शिक्षक या नात्याने माझी जबाबदारी काय आहे की सुरुवातीला मुलांना मराठी वर्णमाला समजवणे, राईट. मग तो पाचवीचा विद्यार्थी असेल, सहावीचा असेल, सातवीचा असेल, आठवीचा असेल, असं समजू नका हा आठवीला आहे, हा सातवीला आहे, हा नववीला आहे, हा दहावीला आहे. त्याचा वर्ग जो आहे तो ज्या वर्गात शिकतो ते विसरून जा. म्हणजे मला असं वाटतं एक मराठी शिक्षक या नात्याने माझी नैतिक जबाबदारी काय आहे की जेव्हा मी वर्गात शिकवतो किंवा नवीन शैक्षणिक वर्षाला सुरुवात होते तर सुरुवातीचे आठ दिवस, आठ किंवा दहा दिवस सुरुवातीचे आठ किंवा दहा दिवस मुलांना ह्या बेसिक गोष्टी जर आवर्जून शिकवल्या तो आयुष्यभर मराठीमध्ये चुका करणार नाही. मग त्या चुका टाळाव्यात त्यासाठी काय असलं पाहिजे की पायाभूत गोष्टीमध्ये पहिली गोष्ट मुलांना मराठी वर्णमाला सांगा. मग नेमकं मराठी वर्णमाला काय असते? आता मराठी वर्णमाला ही स्वरांनी आणि व्यंजनांनी बनलेली असते. म्हणजे मराठी वर्णमालेमध्ये स्वर असतात आणि व्यंजन पण असतात. काय असतात? स्वर आणि व्यंजन. ते सविस्तर सांगा मुलांना. आता आपण पहिले बारा खडी म्हणत होतो. काय म्हणत होतो? बारा खडी. आता नवीन नियमानुसार भाषेच्या संदर्भात जो जी आर निघाला किंवा भाषा विषयावर जी तज्ज्ञ मंडळी काम करते, समिती असेल, अभ्यासक्रम मंडळ असेल, है ना, तर त्या विषय तज्ञांकडून आता चौदा खडी आली. मग चौदा खडीमध्ये एक अ नावाचा स्वर आणि एक अ नावाचा स्वर, हे दोन स्वर काय झाले त्याच्यामध्ये, म्हणजे दोन स्वर वाढवले गेले. मग ती काय झाली? चौदा खडी झाली. काय झाली? चौदा खडी. तर मुलांना या स्वरांमध्ये अ, आ, इ, ई, उ, ऊ, अम, आ पर्यंत व्यवस्थित समजून सांगा. स्वर काय आहेत ही संकल्पना स्पष्ट करा मुलांची. त्याच्यानंतर मुलांना सांगा व्यंजन क, ख, ग, राईट. तर क पासून न्य पर्यंत जर आपण त्यांना व्यंजन समजून सांगितले तर मुलांची संकल्पना स्पष्ट होईल की मराठी वर्णमालेमध्ये स्वर आणि व्यंजनांचा काय होतो, हॅलो, स्वर आणि व्यंजनांचा समावेश होतो, बरोबर. त्याच्यानंतर चौदा खडी, स्वर आणि व्यंजन सविस्तर सांगितल्यानंतर चौदा खडी. मग आता चौदा खडी काय आहे, ज्याला आपण बारा खडी म्हणत होतो ना, तर त्याच्यामध्ये आता चौदा खडी हा नवीन शब्द आलेला आहे. तर ही चौदा खडी त्याला व्यवस्थित स्पष्ट करून सांगा. मग तो आपला स्वतःचा मुलगा असेल, आपण शिकवित असणारे विद्यार्थी असतील, तर त्यांना चौदा खडी काय आहे हे व्यवस्थित समजून सांगा. तर चौदा खडी समजवल्यानंतर त्यांना साधे शब्द द्या, म्हणजे असे शब्द द्या एक अक्षरी, राईट, साधा शब्द द्या, साधा अक्षर द्या. त्याच्यानंतर एक अक्षरी शब्द द्या, दोन अक्षरी शब्द द्या, त्याच्यानंतर तीन अक्षरी शब्द द्या. म्हणजे मुलांना जर साधे शब्द कसे लिहितात, एक अक्षरी शब्द कसे लिहितात, दोन अक्षरी शब्द कसे लिहितात, तीन अक्षरी शब्द कसे लिहितात, म्हणजे काय, झिरो पासून म्हणजे शून्यापासून विद्यार्थ्याला मराठीचं पायाभूत ज्ञान मिळणार आहे. मग तुम्ही म्हणणार या सोप्या गोष्टी आहेत, पण एक गोष्ट लक्षात घ्या विद्यार्थी मित्र, ज्या गोष्टी आपल्याला सोप्या दिसतात का, नेमकं त्या अवघड असतात. तुम्हाला एक सुंदर असं उदाहरण देतो, आपल्याला माहित असेल, आपण जेव्हा घर बांधतो अगोदर भिंत बांधतो का पाया तयार करतो आपण? पाया. आपण पाया याच्यासाठी तयार करतो की जी भिंत आपण उभी करणार आहोत, जी भिंत आपण बांधणार आहोत, त्या भिंतीने पुन्हा पुन्हा कोसळू नये किंवा त्या भिंतीला तडे जाऊ नये किंवा भिंतीच्या बाबतीत काही नुकसान होऊ नये, त्यासाठी पाया पक्का असावा असावा लागतो. मग विद्यार्थ्यांना या पायाभूत गोष्टी माहित नसल्यामुळे त्यांच्या लिखाणामध्ये चूक होते, बोलण्यामध्ये चूक होते, ऐकण्यामध्ये चूक होते, वाचनामध्ये चूक होते. मग एकदा जर या गोष्टी तुम्ही स्पष्ट केल्या, आता एक गोष्ट लक्षात घ्या, मराठी वर्णमाला, स्वर आणि व्यंजन, ही चौदा खडी, साधे शब्द, एकाक्षरी शब्द, दोनाक्षरी शब्द, तीनाक्षरी शब्द, हे इयत्ता पहिलीपासून लक्षात घ्या बरं का, इयत्ता पहिलीपासून तर चौथीपर्यंत आपले गुरुजी आपल्याला शिकवतात, काही शिक्षिका असतील ते आपल्याला शिकवतात. मग ते खरंच शिकवत आहेत की नाही, मग त्यांनी शिकवलं की नाही याची पडताळणी त्या मुलाच्या किंवा त्या मुलीच्या आई वडिलांनी केली पाहिजे. आणि पडताळणी जर केली तर आपला मुलगा अभ्यास करतो की नाही, शिक्षकांनी याच्या संदर्भात दिलेला गृहपाठ तो करतो की नाही, लिहितो की नाही, वाचतो की नाही, बोलतो की नाही. म्हणजे या ठिकाणी फक्त विद्यार्थ्याची जबाबदारी नाही, या ठिकाणी फक्त शिक्षकाची जबाबदारी नाही, आणि या ठिकाणी फक्त पालकांची जबाबदारी नाही, या तिघांची जबाबदारी आहे. म्हणजे विद्यार्थ्याचं भविष्य जर घडवायचं असेल ना तर शिक्षकाची महत्वाची भूमिका आहे, एक अध्ययन करता म्हणून विद्यार्थ्याची जबाबदारी आहे, आणि तो खरंच काही करतो की नाही ते बघणं, त्याचे निरीक्षण करणं याची जबाबदारी पालकांची आहे. त्याशिवाय विद्यार्थ्याचा विकास होणार नाही. आणि जर आपण दुर्लक्ष केलं तिघांनी, एक शिक्षक म्हणून, एक विद्यार्थी म्हणून आणि एक पालक म्हणून, तो मुलगा फक्त पहिलीतून दुसरीला, दुसरीतून तिसरीला, तिसरीतून चौथीला, चौथीतून पाचवीला आणि पाचवीतून काही वर्षांनी दहावीला जाईल, तो तसाच राहील. म्हणजे त्याचं भविष्य शंभर टक्के मराठी विषयाच्या बाबतीत अंधारात राहील. लक्षात घ्या, शब्द लक्षात घ्या. मी आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये हजारो शाळांमध्ये गेलो, मी अनेक ठिकाणी शैक्षणिक कार्यशाळा घेतल्या, काही ठिकाणी इंग्रजीच्या घेतल्या, काही ठिकाणी मराठीच्या घेतल्या, काही ठिकाणी गणिताविषयी मार्गदर्शन केलं, माझ्याजवळ जी माहिती आहे त्या विषयाची. तर मुलांना सोपे सोपे शब्द लिहिता येत नाही हो. हा, सातवीच्या मुलाला आशीर्वाद शब्द लिहिता येत नाही, काही मुलांना प्रतिकूल शब्द लिहिता येत नाही. म्हणजे काय, तो पास कस काय झाला हा मोठा प्रश्न आहे ना. म्हणजे तो पहिलीतून आठवीला कसा आला, बरोबर आहे ना? म्हणजे चिंतनशील गोष्ट आहे ही. तर लक्षात घ्या, तर साधे शब्द शिकवा, एकाक्षरी शब्द शिकवा, दोनाक्षरी शब्द शिकवा, तीनाक्षरी शब्द शिकवा आणि मुलाची प्रगती जशी जशी तुम्हाला दिसेल तसं तसं एक एक पाऊल शिकवण्याच्या दृष्टीने किंवा अध्यापन करण्याच्या दृष्टीने तुम्ही मार्गक्रमण करा. त्याच्यानंतर व्याकरण. आता हा व्याकरण जो शब्द आहे म्हणजे एक मराठी शिक्षक म्हणून तुम्ही मुलांना सुरुवातीला संपूर्ण व्याकरण शिकवलं पाहिजे असं नाही. मग व्याकरणामध्ये मूलभूत गोष्टी काय घ्या तुम्ही तुम्ही व्याकरणामध्ये मूलभूत गोष्टी काय घेतल्या पाहिजे? शब्दाच्या जाती. म्हणजे मुलांना सांगा की मराठी व्याकरणामध्ये शब्दाच्या जाती आठ आहेत. मग त्याच्यामध्ये नाम आहे, सर्वनाम आहे, विशेषण आहे, क्रियाविशेषण आहे, क्रियापद आहे, उभयान्वयी अव्यय आहे, शब्दयोगी अव्यय आहे आणि शेवटी सांगा केवळ प्रयोगी अव्यय आहे. मग नाम शिकवलं ना, मग आता नाम कसं शिकवायचं हे मराठी शिक्षकाला माहित असलं पाहिजे आणि त्यांना माहित असेल तर मुलांना नॉलेज दिलं पाहिजे. मग नाम शिकवा. मग नाम शिकवल्यानंतर हळूच नामाचे प्रकार शिकवा, सर्वनाम शिकवा, सर्वनामाचे प्रकार शिकवा. मग शब्दाची एक एक जात तुम्ही जशी जशी स्पष्ट करणार मुलासाठी तशा तशा मुलाच्या भाषेविषयी किंवा त्या भाषेचे जे काही व्याकरण आहे या व्याकरणाविषयी बऱ्याचशा संकल्पना स्पष्ट होतील. पण व्याकरण हा शब्द पाचवी पासून लागू करा. म्हणजे अभ्यासक्रमामध्ये जरी दिलेला असेल पण पाचवी पासून शिकवा त्याला, कारण की विद्यार्थ्याचा बुद्ध्यांक वाढलेला असेल, तो समजू शकतो की माझे शिक्षक मला काय शिकवत आहे, बरोबर. मग शब्दाच्या जाती सविस्तर सांगा, सविस्तर. याला नाम म्हणतात, याला सर्वनाम म्हणतात, याला विशेषण म्हणतात, याला क्रियाविशेषण म्हणतात, बरोबर आहे की नाही? आणि त्यांच्या व्याख्या पुस्तकात ज्या दिलेल्या आहेत का त्या न सांगता मराठी शिक्षकाने शब्दाच्या जाती शिकवत असताना नाम पासून केवळ प्रयोगी अव्ययापर्यंत स्वतःच्या भाषेत, सोप्या भाषेत व्याख्या तयार केल्या पाहिजे, बरोबर आहे की नाही? मग स्वतःच्या भाषेत जर आपण टाचन काढलेलं असेल तर त्या टाचनानुसार किंवा पाठ टाचनानुसार आपण विद्यार्थ्यांना अधिक आकलनीय शिकवू शकतो, लक्षात घ्या. त्याच्यानंतर शुद्ध लेखनाचे नियम सविस्तर सांगा. आता काही दिवसांपूर्वी किंवा महिन्यांपूर्वी, वर्षापूर्वी आपण असं म्हणू शकतो, मराठीमध्ये शिक्षण विभागाने म्हणजे जे मराठी विषयावर काम करतात, मराठी विषयाचा अभ्यासक्रम जे फ्रेमवर्क करतात, त्याची रचना करतात, त्यांनी चौदा नियम सांगितलेले होते. मग नंतर त्यांनी चार नियम वाढवले. म्हणजे जवळजवळ मराठी भाषेमध्ये शुद्ध लेखनाचे माझ्या माहितीनुसार अठरा ते वीस नियम आहेत.
कमी जास्त असू शकतात. तर अठरा ते वीस नियम आहेत. मग ते शुद्ध लेखनाचे नियम तुम्ही एक मराठी शिक्षक म्हणून सविस्तर सांगायला पाहिजे आणि एक विद्यार्थी म्हणून त्याने सविस्तर समजून घ्यायला पाहिजे. मग मराठी शुद्ध लेखनामध्ये काय सांगा त्याला आवर्जून की ऱ्हस्व म्हणजे काय, दीर्घ म्हणजे काय, अकारांत म्हणजे काय, आकारांत म्हणजे काय, इकारांत म्हणजे काय, इकारांत म्हणजे काय, उकारांत म्हणजे काय, उकारांत म्हणजे काय, पहिली विलांटी कुठे येते, दुसरी विलांटी कुठे येते, बरोबर आहे ना? एक मात्रा कुठे येतो, दुसरा मात्रा कुठे येतो. जोपर्यंत मुलांना आपण काना मात्रा विलांटी उकार अनुस्वार या गोष्टी स्पष्ट करत नाही, शंभर टक्के मुलं लिहिताना चुका करणार. काही मुलांच्या वह्या तर अशा पाहिलेल्या आहेत मी, वह्या वही चेक आहे, तपासली आहे, शिक्षकाची सही आहे, बऱ्याच ठिकाणी पाहिलेले आहेत मी, सही आहे. आणि तिथं काय लिहिलेलं आहे, खूप छान, आणि अजून विद्यार्थ्याला बरं वाटावं म्हणून व्हेरी गुड. पण ते शुद्ध लेखन तपासत असताना माहिती हा शब्द चुकीचा लिहिला तरी त्याला रेड पेनाने काहीच नाही. प्रगतशील शब्द चुकीचा लिहिला, उदाहरण सांगतोय तुम्हाला, तरी रेड पेनने त्याला गोल नाही काही नाही. तर व्हेरी गुड कशावरून, खूप छान कशावरून, अतिउत्तम कशावरून? मग ह्या गोष्टी एक शिक्षक म्हणून आपली नैतिक जबाबदारी आहे. कुणीच या जगात परिपूर्ण नाही. चुका माझ्याकडून होतात, चुका विद्यार्थ्यांकडून होतात, चुका कुणाकडूनही होऊ शकतात. आणि मी जर म्हणत असेल मी परिपूर्ण आहे, मूर्ख आहे. मग मला जर अडचणी येत असतील ना तर मी अभ्यास करून गेलं पाहिजे ना शाळेत. मला पुढचा धडा काय शिकवणार आहे सर, शिक्षक शिक्षिका, तो वाचून गेलो पाहिजे, बरोबर? आणि शिक्षकांनी पण व्यवस्थित तयारी करून गेलं पाहिजे. नाही तर मग काय, आठवी पर्यंत नापास करायचं नाही तर त्यामध्ये मुलाचं वाटोळं होतं, लक्षात घ्या. ऑलरेडी ते विद्यार्थी गरीब परिवारातून असतात आणि आपण जर त्यांना या खऱ्या खोऱ्या ज्ञानापासून दूर ठेवलं तर मुलांचं वाटोळं होईल हो. आणि याच्यासारखं मोठं पातक कोणतंच नाहीये, लक्षात घ्या. तुम्हाला शासनाने अभ्यासक्रम दिला आहे की मराठीमध्ये एवढे धडे आहेत, एवढे कविता आहेत, गद्य आहे, पद्य आहे, व्याकरणाचा काही भाग आहे, लिखाणाचा काही भाग आहे, ठीक आहे ना, जो अभ्यासक्रम दिला आहे. पण एक मराठी शिक्षक म्हणून माझी जबाबदारी काय आहे? एक मराठी शिक्षक म्हणून माझी जबाबदारी काय आहे? नैतिक जबाबदारी काय माझी? तर मी सुरुवातीचे आठ ते दहा दिवस <coughs> मुलांचं वाचन घेईल, मुलांना फळ्यावर काही शब्द लिहायला लावेल, त्यांचं शुद्ध लेखन तपासेल. तर या सर्व गोष्टी करत असताना एक मराठी शिक्षक म्हणून माझ्या लक्षात येईल की मुलांना काय शिकवलं पाहिजे किंवा मुलांचा नेमका पाया कुठं कच्चा आहे. याच्यावर जर तुम्ही काम केलं ना, मी सांगतो तुम्ही त्या मराठीच्या पुस्तकातले बाकीचे धडे नाही पण शिकवले तरी चालेल, कारण तुम्ही पाया पक्का करून दिलेला आहे विद्यार्थ्याचा. लक्षात घ्या. त्यामुळे शुद्ध लेखनाचे नियम सांगा, ऱ्हस्व सांगा, दीर्घ सांगा, पुन्हा तेच बोलत आहे मी, अनुस्वार सांगा, बरोबर आहे की नाही? अधिक डिटेल मध्ये खोलवर त्यांना सविस्तर शुद्ध लेखनाचे नियम सांगा, विसर्ग सांगा, बरोबर आहे की नाही? त्यांना प्रत्यय काय असतं ते सांगा, उपसर्ग काय आहे ते सांगा, त्यांना संस्कृत मधून कोणकोणते शब्द आलेले ते सांगा, इतर भाषांचा आपल्या मराठी भाषेच्या भाषेवर कसा प्रभाव आहे, म्हणजे मराठी भाषेमध्ये कोणकोणते शब्द आलेले आहेत, कोणकोणत्या देशांच्या शब्दांचा समावेश आहे, देश शब्द कोणते आहेत, पारंपरिक शब्द कोणते आहेत, इंग्रजी शब्द कोणते आहेत, हे सर्व सांगा त्यांना. आणि एकदा का तुम्ही सांगितलं ना, बघा जादू, मुलं कसं अभ्यास करतात. पण खऱ्या खुऱ्या ज्ञाना ज्ञानापासून विद्यार्थ्यांना दूर ठेवू नका, ही माझी हात जोडून विनंती सगळ्यांना. मुलाला पण विनंती आहे, मुलाने विद्यार्थी म्हणून अभ्यास करावा, मुलीने विद्यार्थी म्हणून अभ्यास करावा, तेवढी जबाबदारी पालकांची पण आहे. पण या दोघांपेक्षा सर्वात जास्त जबाबदारी शिक्षकाची, या लक्षात घ्या. त्याच्यानंतर विराम चिन्हे, हा जो टॉपिक आहे विराम चिन्हे, शुद्ध लेखनानंतर विराम चिन्हे हा जो टॉपिक आहे का, तर हा विराम चिन्हे सुद्धा मुलांना सविस्तर सांगा. मग आता विराम चिन्हे म्हणजे काय, मुलांना सांगा पूर्ण विराम काय असतो, अर्धविराम काय असतो, स्वल्पविराम काय असतो, प्रश्नचिन्ह काय असतं, एकेरी अवतरण चिन्ह काय असतं, दुहेरी अवतरण चिन्ह काय असतं, उद्गारवाचक चिन्ह काय असतं, बरोबर आहे की नाही? या सगळ्या गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित त्याला सविस्तर सांगितल्या तर मला नाही वाटत की एकदा शुद्ध लेखन हा टॉपिक शिकल्यानंतर किंवा शुद्ध लेखन ही संकल्पना शिकल्यानंतर आणि विरामचिन्ह ही संकल्पना शिकल्यानंतर विद्यार्थ्याची चूकच होऊ शकत नाही. आता विरामचिन्ह नंतर पुढचा टॉपिक आहे विरामचिन्हे. आता विरामचिन्ह नंतर काय असलं पाहिजे, शुद्ध लेखन आणि विरामचिन्ह ह्या संकल्पना स्पष्ट झाल्यानंतर विद्यार्थ्याला काय यायला पाहिजे, भाषिक ज्ञान. मग भाषिक ह्या गोष्टी आल्यानंतर त्याला भाषिक ज्ञान येईल. मग त्याच्यामध्ये काय येईल बघा, त्याच्यामध्ये काय येईल, त्याला योग्य उच्चार करणे, म्हणजे तो अक्षराचा व्यवस्थित वाचन करतो की नाही, शब्दाचं व्यवस्थित वाचन करतो की नाही, जिथं ऱ्हस्व आहे तर ऱ्हस्व प्रमाणे उच्चार करतो की नाही, दीर्घ आहे तर दीर्घ प्रमाणे उच्चार करतो की नाही, पहिला उकार आहे त्या दृष्टीने उच्चार करतो की नाही, दुसरा उकार आहे त्या दृष्टीने उच्चार करतो की नाही. तर योग्य उच्चार करणे हे फार महत्वाचे. त्याच्यानंतर स्पष्ट बोलणे. बरेच विद्यार्थी आपल्या शिक्षकांशी बोलताना किंवा आई वडिलांशी बोलताना किंवा शाळेच्या एखाद्या कार्यक्रमामध्ये भाषण देत असताना तो काय बोलत आहे समोरच्याला समजत नाही. मग जर तुम्हाला उत्तम श्रोता व्हायचं असेल ना, तर उत्तम श्रोता जो असतो त्याच्या अगोदर तो उत्तम वक्ता असतो. इंग्रजीमध्ये सुविचार आहे, if you want to become a good listener, first you must become a good speaker, है ना. म्हणजे श्रोता जितका महत्वाचा आहे का तितका वक्ता सुद्धा फार महत्वाचा आहे. आणि दोघं संकल्पना एकमेकांशी काय आहेत, समवाय आहेत. समवाय म्हणजे संबंधित. त्याच्यानंतर बघा, स्पष्ट बोलल्यानंतर संभाषण आणि भाषण करणे म्हणजे एखादा विषय घ्या, त्या विषयावर चर्चा करा, संभाषण करा, आपल्या शिक्षकांना निरीक्षण करायला लावा, आपल्या आईवडिलांना निरीक्षण करायला लावा, आपल्या घरामध्ये आरसा असेल मोठा त्याच्यासमोर उभे राहा, तुम्ही बोला, चर्चा करा, भाषण करा, संभाषण करा, सराव करा. आणि एकदा का तुमची भाषेवर पकड आली तर आपल्याला कुठेही प्रकारची अडचण येणार नाही, म्हणजे भाषेवर आपलं प्रभुत्व येईल. त्याच्यानंतर बघा, ऐकणे. ऐकणे हा जो टॉपिक, ऐकणे हा जो टॉपिक आहे का, हा ऐकणे टॉपिक फार महत्वाचा आहे. आपण जितकं ऐकणार का तितकं आपण शिकणार. म्हणजे सर्वच गोष्टी आपण पुस्तकातून शिकू शकत नाही, सर्वच गोष्टी आपण टीव्ही बघून शिकू शकत नाही, सर्वच गोष्टी आपण स्मार्ट क्लास मधून शिकू शकत नाही, सर्वच गोष्टी आपण वर्तमानपत्रातून शिकू शकत नाही. तर बऱ्याचशा गोष्टी आपल्याला ऐकाव्या लागतात आणि आपण जितकं ऐकणार का तितकं आपला शब्द साठा होत असतो, तितकं आपलं भाषिक कौशल्य विकसित होतं आणि त्यानुसार आपल्याला चारही कौशल्य विकसित होत असतात आणि आपल्या मनामध्ये एक सकारात्मक दृष्टिकोन निर्माण होतो की मी मराठी शिकू शकतो, मी बोलू शकतो, मी लिहू शकतो. सर्वांना लिहिता येतं, हो तुम्हाला लिहिता येतं, मला लिहिता येतं, सगळ्यांना लिहिता येतं, पण चुका फार होतात. मग त्या चुका टाळण्यासाठी एक पायाभूत म्हणून आपण काय शिकलं पाहिजे त्याच्यासाठी ही चर्चा आहे, त्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. त्याच्यानंतर बघा, दैनंदिन जीवनातील मराठी. आता आपण दैनंदिन जीवन जगत असताना मराठी शब्द आणि वाक्यांचा आपण उपयोग करतो. छोटे छोटे आपण बघा शब्दांचा उपयोग करतो, वाक्यांचा उपयोग करतो. इकडे ये, तिकडे जा, पाणी आण, पाणी दे, जेवण करून घे, तू शाळेत किती वाजता जाणार आहे, आज शाळेत काय होणार आहे, तुला गृहपाठ दिला आहे का. तर अशा दैनंदिन व्यवहारातली चर्चा करत असताना मुलं आपलं निरीक्षण करतात की माझे वडील काय बोलत आहे, माझी आई काय बोलत आहे, माझा भाऊ काय बोलत आहे, मला शाळेत सरांनी काय शिकवलं. तर या सगळ्या गोष्टींकडे जर व्यवस्थित लक्ष दिलं ना तर मराठी शब्द भरणा आणि वाक्य कसं बनवावं हे सुद्धा त्याच्या लक्षात येईल. या वाक्यामध्ये विधानार्थी वाक्य काय असतं, प्रश्नार्थी वाक्य काय असतं, उद्गारवाचक वाक्य काय असतं, आज्ञार्थी वाक्य काय असतं, ऐच्छिक म्हणजे इच्छादर्शक वाक्य काय असतं. म्हणजे आपण बोलत असताना प्रश्नार्थक वाक्यांचा उपयोग करू शकतो.
विधानार्थी वाक्यांचा उपयोग करू शकतो, नकारार्थी वाक्यांचा उपयोग करू शकतो आणि यालाच संभाषण म्हणतात आणि याच्या पलीकडे जाऊन त्याला संप्रेषण म्हणतात. माझ्या इंग्लिशमध्ये त्याला कम्युनिकेशन स्किल म्हणतात. हम्म? त्याच्यानंतर बघा, मराठी गाणी, टीव्ही लावा, मोबाईल असेल है ना, त्या टीव्हीच्या मदतीने, मोबाईलच्या मदतीने, अजून आपल्याकडे जे काही असेल त्याच्या मदतीने मराठी गाणी ऐकू शकतात. मग त्या मराठी गाण्यामध्ये काही शब्द असतात, त्या शब्दांवर विचार करा, त्याच्यामध्ये यमक जुळणारे शब्द बरोबर आहेत का, मग त्या शब्दातून काय अर्थ मिळतो. म्हणजे मला असं सांगायचं आहे, भाषा कोणती असो, आपल्याला जर ज्ञान वाढवायचं असेल ना तर कोणत्याही पद्धतीने आपण ज्ञान वाढवू शकतो. त्यासाठी आपण कोणाची वाट बघायची नाही. त्याच्यानंतर बघा वरती मराठी गाणं झालं, मराठी कविता. कुणाला कविता आवडतात तर कविता वाचा, कविता ऐका, कविता लिहा, आपल्या शिक्षकांना दाखवा. ज्याच्याकडे मराठीचं बऱ्यापैकी ज्ञान आहे त्याच्याकडून तपासून घ्या. कादंबऱ्या वाचा, नाटकं वाचा, साहित्य वाचा. म्हणजे साहित्य असेल, नाटक असेल, कादंबरी असेल, ललित निबंध असेल, निबंधाचे इतर प्रकार असतील, अहवाल असेल, एखाद्या विषयावर खास काहीतरी लिखाण केलं असेल, या सगळ्या गोष्टी मराठी साहित्याचा भाग आहेत. ते वाचा. ते वाचलं तर मराठीच्या बाबतीत आपल्याला बराचसा आत्मविश्वास येणार आहे. त्याच्यानंतर मराठी बातम्या हा शेवटचा टॉपिक आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर मराठी बातम्या आपण ऐकलं पाहिजे. म्हणजे जो व्यक्ती टीव्हीच्या माध्यमातून मराठी बातम्या देत आहे तर तो बोलत असताना त्याची देहबोली कशी आहे, तो शब्दांचे उच्चार कसे करतोय, तो बातम्या देत असताना अलंकारिक शब्द कसे वापरतो आहे, तर आपण समोर बघून बसून एक वही घेऊ शकतो, त्या वहीमध्ये ते शब्द लिहू शकतो, म्हणजे शब्द भरणा होईल आपला, काही वाक्य लिहू शकतो, आपल्या स्वतःच्या शब्दात टाचन काढू शकतो. थोडक्यात पहिल्या मुद्द्यापासून तर ह्या मुद्द्यापर्यंत, म्हणजे मराठी बातम्या या मुद्द्यापर्यंत सगळ्या मुद्द्यांचा जर विचार केला विद्यार्थ्याने तर तो मराठीमध्ये अतिशय हुशार, उत्कृष्ट, अभिमानास्पद, गौरव वाटेल, सगळेजण त्याचा सत्कार करतील, उदो उदो करतील, वाह वाह करतील, असा विद्यार्थी तो बनल्याशिवाय राहणार नाही. विद्यार्थ्यांनी शिकला पाहिजे, पालकांनी पाहिलं पाहिजे तो काय शिकत आहे, आणि शिक्षकांनी तर आवर्जून याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. ह्या पद्धतीने जर गेलात तर शंभर टक्के तुम्ही विद्यार्थ्यांच्या मराठी बऱ्यापैकी करू शकतात. आवश्यक नाही की मी जे मुद्दे सांगितले त्याच मुद्द्यांचं पालन करायला पाहिजे.
त्याच मुद्द्यानुसार शिकवलं पाहिजे. एक मराठी शिक्षक म्हणून आपल्याकडे ज्या काही नवनवीन कल्पना असतील, नवनवीन विचार असेल मराठी विषयाच्या बाबतीत की मराठी विषयात विद्यार्थी कसा विकसित होऊ शकतो याच्याविषयी जी काही नवनिर्मिती असेल, ज्याला क्रिएटिव्हिटी म्हणतो, या सर्व गोष्टींचा उपयोग घेऊन आपण आपलं स्वतःचं आणि विद्यार्थ्यांचं भविष्य उज्ज्वल बनवू शकतो. शिक्षक हा जगातला सर्वात मोठा व्यक्ती आहे. सर्वात मोठं पद म्हणजे शिक्षक. आता शिक्षक काय असतो हे मी तुम्हाला सांगावं इतका मोठा नाही. पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार. जे जे कोणी हा माझा व्हिडिओ बघत असतील याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अधिक अधिक विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद. Thank you.